गोवनच्या हत्यावर देखील बंदी आली त्याचाही कायदा तयार झाला पण तरी देखील काही मंडळी याच्यामध्ये प्रयत्न करत असतात त्याचा देखील बंदोबस्त करण्याकरता काही या हिंदुत्ववादी संघटना सातत्याने प्रयत्न करतायत त्याला वेळोवेळी बंधन घालणं ते जर त्यांना कुठं तर माहिती मिळाली ते स्वतःच्या प्राणाची परवा न करता त्या ठिकाणी जातात त्या गाड्या अडवतात तपासणी करतात कुठली गाडी आहे कुठं चालली काय चालली जर योग्य रीतीने असेल कुठल्या शेतकरी वर्गाची असेल कुठल्या गो या गोशाळेतून त्या गोशाळेचा जाणार हरकत नाही पण जर वेगळ्या प्रकारे काही जर लोक त्याच्यामध्ये असतील तर त्याला बंदोबस्त करण्याचं काम हे आमचे गोरक्षक बांधव देखील वेळोवेळी हे सातत्याने करतात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता हे मंडळी त्या ठिकाणी रातरात्रभर जाऊन जर कुठला निरोप आला या जिल्ह्यातला त्या जिल्ह्यात चालले तर रात्रात्रभर ती मंडळी थांबून असतात जागे राहतात त्याच्या मागे पाठलाग करतात आणि ती गाडी आडवायचं काम करतात याच्यात बऱ्याच लोकांच्या आता त्या या व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या मुसक्या आवळण्याचं काम देखील आमच्या गोरक्षक बांधवांनी केलं आहे